गावाच्या दिवशीची ही सकाळची वेळ आहे आणि सकाळी आज जायचं आहे एका ठिकाणी, म्हणजे मी तुम्हाला पुढे सांगतेच की का जायचं आहे आणि कशासाठी जायचं आहे. तर आता बघा इथे माझं सकाळची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि देवपूजा करायला घेते. म्हणजे ना मी इथे नसते, मी चिखलरोडला म्हणजे गावी मी असते, नाशिक किंवा पुणा, आणि गावी पण येत असते. म्हणजे माझं तिघा ठिकाणी घर आहे आणि तिघा ठिकाणी असंही माझं चालत असतं माझं रुटीन. मी जिथे जाते ना ते रुटीन मी आपल्याला शेअर करते. तर देवघर स्वच्छ केलं आणि सकाळची आता ही देवपूजा पण माझी झालेली आहे. देवपूजेनंतर मस्त असा चहा ठेवलेला आहे. सकाळचा चहा घेतला ना एकदम भारी वाटतं आणि बाहेर कसं वातावरण पण एकदम मस्त आहे. तर आता चहा वगैरे घेते सुरुवातीला. आणि आज काय असं स्वयंपाक वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे जरा आणि मी व्हॉइस ओव्हर दिलेला आहे, मागे ना जरा आवाज येतो आहे, म्हणजे ना आमच्या इथून ना बैलगाड्या जात होतं, त्याच्यामुळे तुम्हाला माझं मी जे बोलते ना ते काहीच कळणार नाही. सर झाडांमध्ये फिरतायत आणि त्यांना आजचं काय कामाचं करायचं आहे ते नियोजन ते बरोबर करतात. मग संध्याकाळ
आणि वर्षश्राद्धाला जायचं आहे, तर आता तिथे जाऊ आणि बघू. आता नाश्ता जर खायला सर म्हटले तर करते, नाहीतर मग तिकडे जाऊन आम्ही जेवण आम्हाला तिकडेच असणार आहे. तर माझ्या जाऊबाईच आहेत त्या, सख्या चुलत जाऊबाई. तर तिथे जेवण करणं वगैरे थांबणं संध्याकाळपर्यंत तिथेच थांबणार आहेत आम्ही. माझ्या जाऊबाई वारल्या मागच्या वर्षी बघा, तुम्हाला 13 दिवस मी व्हिडिओ नव्हते टाकले आणि शेअर पण केलं होतं की जाऊबाई वारल्या आहे, त्याच्यामुळे 13 दिवस व्हिडिओ येणार नाहीत. तर त्या वारल्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही ना आता चिखलरोडला मी नाशिकहून आली, दिवाळी केली आणि लगेचच मुली गेल्या आणि इकडे आलो आम्ही. आणि म्हणजे कसं आहे, व्हिडिओ नाही होत कारण गॅप पडत जातो. पोरं आली की थोडंसं त्यांना सांभाळणं येतं, वर्क फ्रॉम होम मुली असतात त्याच्यामुळे, आणि नाही होत शक्य डेली रुटीन शेअर करणं, थोडेसे व्हिडिओ मागे पडतात, पण तुमचा सपोर्ट खूप असतो. तर आता मी इथे आलेली आहे आणि आता जायचं आहे वर्षश्राद्धला. तर असा सोबत व्हिडिओमध्ये, आणि व्हिडिओ आवडला वगैरे असं मी काही म्हणणार नाही आज, कारण वर्षश्राद्ध म्हणजे दुःखाचंच आहे ते तसं धरलं तर.
स्वयंपाकाच्या किरकोळ वस्तू चिरायच्या होत्या तेवढ्या चिरायला बसलो आम्ही तिघं जावा आणि नंतर कीर्तन सुरू झालं.
प्रत्येक जीवाचा अंतकाळ ठरलेला आहे, जो जन्माला आला तो जाणार आहे, पण अंतकालामध्ये मरत नाही, परत जन्माला येत नाही तो.
वर्षश्राद्ध करून आलो, घरी आल्यावर खरनार सर काय करताय?
प्लांटेशन.
प्लांटेशन करताय. घरी आल्यानंतर ना झाडं लावायचे, वेलवर्गीय एक लावायचे ना. इथे बघा छान असं सोनचाफा लावला आहे, दाखवते मी तुम्हाला. हो बघा सोनचाफा. आता काय लावताय?
आता इथे एक वेलवर्गीय काहीतरी लावून आहे.
अच्छा,
खुरपं देता का?
सोनचाफ्याचं झाड लावून झाले, खूप सुंदर मस्त फुलं येतील. काय म्हणताय?
येस, मला ते झाड आवडतं सोनचाफा, सुंदर फुलं असतात त्याचे, सेंट खूप सुंदर असतो.
हे झाडं ना आता लावून झालेली आहेत. आणि हे बघा काल किती आणलेत आम्ही झाडं, दाखवते तुम्हाला. आधी काय टाकलं ते?
Super phosphate.
Super phosphate.
Super phosphate.
तसं मी तुम्हाला दाखवताना एकच झाड दाखवलेलं आहे, पण ना सर्व झाडं आम्ही लावून घेतली आजच्या आजच. उजेड भरपूर होता आणि जेवायला ना अन्नादादा सांगायला आला होता, मी जर आली ना तर एक टाईम का होईना पण तो घेऊनच जातो. जीजी नाही म्हणे संध्याकाळी तिकडे जेवायला या. तर ताई म्हटल्या की मी स्वयंपाक करते म्हणे, तुमचं काही काम असतील तेवढे आवरून घ्या म्हणे.
करायला
<laughs> लिहिल्या लिहिल्या. <laughs>
डायरेक्ट संपवली का बटाटा?
त्या दुसऱ्या जाऊ आहे ना, त्यांना बटाटा पाहिजे होता, ते बटाटा घ्यायला आल्या होत्या आणि मजाक करताय की म्हणे संपजू या माय म्हणे बटाटाच ना. <laughs> आम्ही खूप हसत होतो म्हणजे मग.